मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचालित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय, असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
भंगाळे. दिनांक 4 तारखेला माझ्यावरती मी 20 वर्षापासून धंदा करीत असलेली टपरी सीओ साहेबांनी हुकुमशाही पद्धतीने माझी टपरी उचलली. त्यांनी जे नोटीस दिली मला ती ही आहे. कोणी तक्रारदार कोणी नसताना मला त्यांनी हे नोटीस दिली, काहीही नसताना निव्वळ राजकीय दबावातून माझं दुकान उचललं. आता मी 2 महिने झाले रिकामा फिरतोय. माझ्या उदरनिर्वाह सात लोकांचा परिवार आहे माझ्या मागे. त्या टपरीवरती सात लोकांचा परिवार उदरनिर्वाह करत होता. यांनी हुकुमशाही 10 दिवसामध्ये नगरपालिकेमध्ये आजपर्यंत एवढे अतिक्रमण अर्ज दाखल आहे, त्यांनी ते कार्यवाही न करता यांनी माझे निव्वळ राजकीय दबावातून राजकीय एका या गावातल्या नामवंत नगरसेवकाने त्यांना सांगून माझी टपरी उचलली आणि कोणीही तक्रार दिलेली नसताना, काही तिथं अर्ज नसताना मी त्यांना सांगितलं, माझी तक्रार दाखवा, माझी तक्रार दाखवा, मी आता टपरी उचलतो. तरी पण त्यांनी हुकुमशाही पद्धतीने माझी टपरी उचलली. आणि मी एक महिनाभरापूर्वी नवीन अतिक्रमणाचा अर्ज दिला होता. तर या नगरपालिकेवाल्यांनी माझ्या नावाची नोटीस त्यांना दिली, यांनी सरकारी नोटीस त्यांना का नाही दिली? मग मला माझी टपरी उचलली तर माझ्या तक्रारदाराचं नाव माझ्या नोटीसमध्ये का बरं नाही? म्हणजे हे नगरपालिका सीओ साहेबांची आहे का हे? हे की जनतेची आहे की कोणी दुसरे सांगतील ना ते तुम्ही लोकांचे दुकान उचलसान?
त्यांनी कोणाला नोटीस दिली आहे?
त्यांनी राजकिरण बेंडाळे याच्या विरुद्ध, याने माझ्या दुकानासमोर माझा नगरपालिका शॉपिंग सेंटर एकात्मिक शहर विकास या कॉम्प्लेक्समध्ये माझा 6 नंबरचा गाळा आहे. माझ्या गाळ्यासमोर एक किरण बेंडाळे नावाचा याने लोखंडी अँगलचा शेड उभारला आहे. मी त्याच्या नावाची कंप्लेंट दिलेली नाही, तरी पण मी फक्त माझ्या दुकानासमोरचं अतिक्रमण मला काढण्यात यावे अशी मी त्यांना कंप्लेंट दिली. तर यांनी त्या समोरच्या व्यक्तीला डायरेक्ट माझ्या नावाची नोटीस दिली की लतेश भंगाळेला तुमचे टप्पर अडत आहे, तुम्ही तुमचं अँगल शेड काढून घ्यावा. यांना चार चार अर्ज देऊन सुद्धा हे नवीन अतिक्रमण काढताना आहे. मग माय अतिक्रमण कोणीही अर्ज न देताना, कोणीही कंप्लेंट न देताना यांनी माझी टपरी हटवली कशी काय नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी? नगरपालिकेचे कर्मचारी म्हणतात याच्याजवळ जा, त्याच्याजवळ जा, तो रस्ता PWDचा आहे. जर तो रस्ता PWDचा असता तर नगरपालिकांनी तिथं बांधकाम कसं काय केलं? नगरपालिकेचा निधी खर्चीसन तिथं बांधकाम कसं काय केलं? हा, हे नगरपालिका जे सगळे कर्मचारी म्हणता आम्ही सीओ साहेबाच्या आदेशाने हे काम केलं आणि आता त्या सीओ साहेबाला माहिती आहे की आज मी इथे येणार आहे न्याय मागण्यासाठी, तर सीओ साहेब आज गैरहजर आहे. आज एवढ्या मोठ्या महापुरुषाचा जन्मदिन असल्यावर, पुण्यतिथी असल्यावर हे गैरहजर आहे. म्हणजे हे हुकुमशाही आहे की नाही आहे, मी सावदा शहरातील जनतेला विचारत आहे हा की हे फक्त लोकप्रतिनिधी लोकांचं गाव आहे. सुशिक्षित बेरोजगार, हे रोजगारवाल्याले बेरोजगार करताय. हे काय न्याय देतील लोकायले? हे सीओ साहेबाच्या ते सरकारी पद आहे, हे सीओ साहेबाची मनमानी कशी काय चालेल इथं? यांनी कोणती एकच नोटीस फक्त आणि इथं येणाऱ्या लोकांना म्हणतात ते तो काय करून घेईन ते बघतो मी त्याला. हा, मग आम्ही सामान्य जनतेनं जायचं कुठे? आता 3 महिने झाले मी रिकामा फिरतोय. माझा उदरनिर्वाहाचा प्रश्न नाही आहे. काय करू मी सांगा? नगरपालिकेमध्ये 50,000 रुपयाची पावती फाडली. नगरपालिकेमध्ये 50,000 रुपयाचा गाळा घेतला. त्या गाळ्यासमोर, आमच्या दुकानासमोर लोखंडी शेड उभं करताय. आम्ही तुम्हाला अर्ज देत आहे, तरी पण हे ऍक्शन घेत नाही आहे. आणि मग माझी टपरी यांनी कोणाच्या अर्ज नसताना कशी काय उचलली? मी 20-25 वर्षापासून तिथं व्यवसाय करतोय. मग मी न्याय कोणाकडे मागावा? माझी एकच मागणी आहे, भूषण सावदा नगरपालिका मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्यावरती सावदा पोलिसांनी गुन्हा दाखल करावा. यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे. आता मी तिथं वापस माझी माझी टपरी ठेवणार आहे, कारण माझ्या घरी जमीन नाही, जुमीन नाही, काही नाही. माझ्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी माझी टपरी तिथं जिथं होती नगरपालिकेने उचलून तिथं ठेवणार आहे आणि पूर्ण नियमानुसार जे पहिल्यांपासून अर्ज आहे ते नगरपालिकेने नवीन अतिक्रमण, जुनं अतिक्रमण काढावे आणि माझ्या माझ्या टपरीला हात लावावे.
हे मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आता नगरपालिकेने भूषण वर्मा कोणताही मुख्याधिकारी हो यांनी माझ्या टपरीला जबरदस्ती दिला तर आम्ही 7 लोक माझ्या परिवारामध्ये आहे. आम्ही सामूहिक आत्महत्या स्वामीनारायण, आम्ही सामूहिक आत्महत्या परिवारासकट माझे 3 मुलं, माझी अपंग बहीण, माझी आई विधवा आई यांच्या सकट सावदा नगरपालिकेसमोर सामूहिक आत्महत्या करू. आणि हा व्हिडिओ जिल्हाधिकारी आयुष प्रसाद पर्यंत पाठवा की हे तुमचे सरकारी अधिकारी, आम्ही यांच्यावरती विश्वास ठेवून यांच्या कॅबिनमध्ये आम्ही रिस्पेक्ट देऊन एंट्री करतो आणि हे कोणी गावातले राजकारणी लोक डायरेक्ट त्यांना न विचारता ऑफिसमध्ये एंट्री करतात आणि आम्हाला इथे एक एक घंटाभर बसवून ठेवतात. मग हे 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 नगरपालिका बंद करा. आम्हाला सांगा की हुकुमशाही सुरू झालेली आहे. आम्ही येणार नाही तुमच्या दाराशी, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू. आणि यांनी कोणाच्या सांगण्यावरून माझी टपरी उचलली हे सर्वात पहिला प्रश्न मी या सीओ सावदा मुख्याधिकारी भूषण वर्मा यांना विचारतो. यांची मोगलाई दाटलेली आहे का? 1.5 लाख रुपये महिना नाही आहे. या तुम्ही माझ्या टपरीला हात लावले, मी ठेवतो, ते करण्याचे करा.
नाही नाही गोष्ट माझी गोष्ट आहे का?
काय सीओ साहेबाचा मी काय करू?
हे बघा, माझी गोष्ट आहे का, तुम्ही त्याची बाजू
हे
बाजू नाही साहेब, जे यांना बाजू अजिबात घेतली नाही कुणाची.
तुम्ही समोरची बाजू घेताय. तुम्ही एक लक्षात हे बघा, सर्व न्याय दोघांना समान द्या.
समानच नाही, त्यांना नोटीस दिलेली आहे साहेब, त्याच्यावरती कार्य होईल.
तुम्ही याला ज्या ज्या वेळेस नोटीस दिली होती त्या किती दिवसात तुम्ही याच्यावर कारवाई केली?
तर नोटीस दिल्यानंतर
10 दिवसात यांनी माझ्यावरती कार्यवाही केली.
मग आता त्यांना काल नोटीस दिलेली आहे.
माझ्याजवळ अर्ज आहे, यांना 2 महिने झाले अर्ज दिलेला आहे नवीन अतिक्रमणचा, तरी यांनी अतिक्रमण काढलेलं नाही आहे.
नोटीस नुसार सीओ साहेबांसमोरही त्यांना सांगितलं होतं, त्यांना 6 दिवस सीओ साहेबांनी सांगितले, 6 दिवसानंतर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, ते उचललं जाईल.
काही नाही, तिथं अतिक्रमण जास्त आहे.
आणि सीओ साहेबांनी स्पष्ट सांगितलं.
यांनी फक्त एकालाच नोटीस दिलेली आहे, बाकीच्यांना हे यांना हे आधार दिला आले नगरपालिकेवाले.
हे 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 तुमच्याकडून योग्य नाही काही.
आमच्याकडे नाही, तुम्ही सीओ साहेबांशी बोलून घ्या, भेटून घ्या.
तुम्ही त्यावेळेस आले त्यावेळेस
6 दिवसात ते उचलणार आहे.
25 वर्षापासून पहिले आता पुरा अतिक्रमण काढायला, मग आपल्या टपरीला हात लावायचा.
शिवसाहेब उद्या म्हणतील मी कलेक्टर साहेबांच्या आदेश पाळतो.
मी सावदा शहरातील लोकांना सांगतो, यांनी जे अतिक्रमण पहिले काढावे सगळ्यांचे, सगळ्या समाजावाले, सगळ्या धर्माचे, मग माझ्या टपरीला हात लावायला याचा. माझ्या एकट्यावरती राजकारणी लोकांना सांगितलं, माझ्या टपरीवरती मी अन्याय होऊ देणार नाही.
हे
त्यांना नोटीस दिली आहे त्यांना काल दिली, त्यांना यांनाही दिल्यावर
झाले 10 दिवसात ऍक्शन व्हायला पाहिजे.
नोटीस मध्ये तुम्ही यांचं नाव तुम्ही, माझी गोष्ट आहे का, तुम्ही त्या लोकांना नोटीस दिली त्यामध्ये याचं नाव नमूद केलेलं आहे.
त्यांनी इंटिमेशन दिलं होतं, यांना बोलून इथं तुम्ही सांगितलं होतं.
हा अधिकार आहे का म्हणजे सांगा,
तर त्यांच्या अर्जाचा संदर्भ गेला, ते सीओ साहेबांनी आदेश दिले, ते पालन झालेले, त्यानुसारच झालेली नोटीस.
हा? हा अधिकार आहे का? जर कधी आम्ही कलेक्टर साहेब
येणारा माणूस टप्पा टाकतोय, पैसे सील लावायला येता तुम्ही, गिराईक येणार नाही दुकानात तर तुम्हाला भाडा कुठून द्यायचं? सील लायले तर कितल्या गरीब लोकांसाठी सील लायसन चालले गेले, दुकानं बंद करायचं चालले गेले त्या अतिक्रमणा बाहेर. माझ्या दुकानाबाहेर कोणाचं नुकसान होतंय मला दाखवा तुम्ही. आम्ही तर तुमच्या गिराईक आहे ना.
पैसे भरेल आहे ना. मी टपरी देईन, तुम्ही या, मी पाहतो सात जण आहे सकट. मी पुऱ्या सावदा शहराला, जळगाव जिल्ह्याला सांगतोय, सरकारी कर्मचारी यायची दादागिरी चालणार नाही. हे गरीब लोकायला त्रास देता आणि मोठ्या लोकायले पाठीशी घालताय. मी विचार यायला पगार नेते देता की सरकार देते, मी इथला विचारतो. हे गरीब जनतेचे का बरं कामं करताना याचे त्याचे हे देता, याले भेट त्याले भेट, जाय तुले जे करणार ते कर. हा, याची दादागिरी आहे का? हे ना सांगवा की राजेशाही चालू झाली आहे. वरतून त्या कर्मचाऱ्याला म्हणता, काय रे झाल्या फाटे कपडे घालीतो तो काय करतो? अरे मी लतेश भंगाळे आहे, तुम्हाला माहिती नाही आहे. तुटेल पण वाकणार नाही. शिवाजी महाराजचा भक्त आहे. हा, जायचा पहिला झाला ना शिवाजी चौकात आहे, शिवसैनिक होता मी, तुम्हाला माहिती नाही. हा, थंड होणारा सांगत नाही आपलं. या तुम्ही, आज ठेवतो संध्याकाळी टपरी मी. असं काय तुम्ही दादागिरी करताय का? तुमची दादागिरी आहे का? तुमच्या आदेशाचं पालन केलंय. साहेबांनी मला सांगितलं नवीन अतिक्रमण दाखव, मी काढतो. महिना झाले अतिक्रमण दाखवलंय दोन तीन, साहेबांना काढलेलं नाही. मी ना तरी दाखवलं, अर्ज दिले. माझ्या विरुद्ध कोणीही अर्ज दिलेला नाही, कोणालाही अडथळा नाही. 20-25 वर्षापासून मी तिथं व्यवसाय करतोय. या सावदा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी हुकुमशाही पद्धतीने माझं दुकान उचललं, मला रोजगाराचा बेरोजगार केलं. मी या मुख्याधिकारी भूषण वर्मा याला निलंबित करावे जिल्हाधिकाऱ्यांनी, अशी मागणी करतो.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.